नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण आलेलो होतो श्री सुधाकर भाऊ ठाकरे, राहणार चांदाई, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम यांच्या हळदीच्या प्लॉटमध्ये. तर यांच्याकडून आपण ऐकून घेऊ. आपले प्रोडक्ट दिले होते त्यांना ॲग्री 100, ह्युमिक, ते प्लांट प्रोटेक्टर आणि आपण एक नवीन एक प्रोडक्ट आणलेला आहे ॲग्री बॅक्टो नावाचा. तो आपण 200 लिटर पाण्यामध्ये भिजवून जीवाणू तयार करून ते सोडलेलं आहे. तर सोडल्यानंतर यांना कसा रिझल्ट वाटला हे सांगते. तुमचं नाव आणि आपली हळद पहिले कशी होती, हुमणीसाठी आपण काय दिलं, नंतर एक ट्रीटमेंट दिली, त्याचा काय बदल वाटतो तुम्हाला?
हो.
हळद कशी आहे, काय आहे सध्या, काय वाटतं ते थोडंसं सांगा शेतकरी.
हुमणीसाठी आपण डेंटोस वापरलं.
हां, आणि त्याच्यासोबत
आपले ग्रीन पॉवर 100.
100 आणि नीम ऑइल.
नीम ऑइल.
आणि नंतर आपण एक ट्रीटमेंट दिली याला फुटव्यासाठी, यासाठी आणि एक फवारणी दिली होती.
फवारणी दिली.
त्याचे काय रिझल्ट वाटते तुम्हाला एकंदरीत?
रिझल्ट आहेच नाही.
हळद कशी वाटते तुम्हाला? चांगली झाली? प्रॉडक्ट वापरायला पाहिजे का लोकांनी का नाही?
नाही नाही, सुधारणा आहे त्याच्यात.
आहे ना, बरोबर.
हम्म.
अशा तऱ्हेने तुम्ही बघू शकता, हा 2 एकरचा प्लॉट आहे.
हम्म.
अशी ब्लेजिंग आहे आणि हळदीचं सगळं असतं या पानावर.
हे पाना साईज वाढेल.
जसे पानाची साईज वाढेल तुमच्या आणि पानाची ग्रीननेस, जशी ग्रीन पान होईल, काळा काळपट हिरवं, तर तसं तुमचं हळदीचं स्टंप पण वाढतात आणि फुटवे पण जबरदस्त आहेत.
हम्म. हा. हम्म.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार आहेत?
रिझल्ट आहेच ना तुमच्यावर एक नंबर.
ऑर्गॅनिकचे प्रॉडक्ट वापरायला पाहिजे का नाही?
नाही.
<laughs> ऑर्गॅनिकचे प्रॉडक्ट आपण कंटिन्यू वापरायला पाहिजेत, शेती सुधरेल त्या पद्धतीने.
हो हो. हम्म.
धन्यवाद.